नमस्कार. शहादा येथील पाणीपुरी खात असणार तर सावधान, चक्क पाणीपुरीच्या पाण्यात आढळले किडे. शहादा शहरातील गजबजलेल्या सी स्क्वेअर याच्या समोर संध्याकाळी खवय्यांची खूपच गर्दी दिसून येते. यात शहरातील देवनारायण पाणीपुरी या दुकानावर गोविंद मराठे हे आपल्या नातवांना घेऊन पाणीपुरी खायला गेल्या गेले होते. त्या पाणीपुरीच्या बरणीत त्यांना किडे आढळून आल्याने एकच खळबळ उडाली होती. शहादा शहरातील सी स्क्वेअरच्या समोर असलेल्या देवनारायण पाणीपुरी या ठिकाणी गोविंद मराठे नामक व्यक्ती पाणीपुरी खाण्यासाठी त्यांच्या नातवांना घेऊन गेला होता. त्यात पाणीपुरी दिल्यानंतर त्यांना त्यात त्याच्या पाण्यात किडे दिसले. त्यामुळे काही काळ या ठिकाणी वातावरण तापले होते. यामुळे शहादे शहरातील खवय्यांचे आरोग्य धोक्यात आहे की काय अशी चर्चा आता होऊ लागली आहे. म्हणून शहाद्यातील खवय्यांनी पाणीपुरी खात असणार तर सांभाळूनच खावी असा सल्ला देखील जाणकार देत आहेत. अशा लारीधारकांवर कारवाई होणे अपेक्षित आहे, नाहीतर हे लारीधारक अशाच प्रकारे शहाद्यातील खवय्यांशी लुबाडणूक करून आपला खिसा भरतील की काय असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला आहे. Satpuda न्यूजसाठी नितीन सावळे, शहादा.
दाखवलं ना, हो दाखवलं, तुम्ही चाललं ना. त्याच्या मालक बुलालो. माझ्या नातवांना पाणी फुगे घ्यायला आणलं यांच्या दुकानावर.
हां हां. बरं, मग?
मग त्यांना पाणी फुगे दिल्यानंतर मी बघितलं जे त्यांच्याकडे बरणे आहेत
हां हां हां.
त्यांच्यामध्ये लक्ष गेलं माझ्या, त्याच्यामध्ये अक्षरशः किडे होते.
बरोबर.
मग त्याला सांगितलं हे काय आहे?
हां.
तो म्हणजे नजर उकून पडले असेल माझ्या नजर उकीने. म्हणजे कसं काय आमच्या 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 ना ना- आम्ही तुमच्याकडे प्रेमाने आलो खायला, तर तुम्ही जर असं खाऊ घातलं तर आमच्या आरोग्याला धोका झाला, माझ्या नातवांना काही झालं कमी असेल जिम्मेदार कोण?
किती किडे होते? किती किडे होते? बरोबर.
त्याला मी सांगितलं तुझ्या मालकाला बोलव. तो म्हणे मी माझ्या मालक इथे नाही.
बरं, किती होते किडे? किती होते?
कमीत कमी पाच ते सहा आहे
बरं, एका बरणीमध्ये?
एका भरणीमध्ये. ते फोटो सर्वांना मी बनवून काढलेले आहेत त्यांनी.
बरं, काढलेला आहे, काढ. ओके.
बघा.
वापरतो तो पाणी, त्याचं पाणी राहतं.